हां, विधानसभा वाईज कंटिन्युअसली आपण जे राऊंडची माहिती देणार आहोत, मीडियाला सुद्धा कम्युनिकेशन हो रूममध्ये देणार आहोत, ते मतदारसंघात निहा- विधानसभा निहाच येणार आहे तुमच्याकडे. प्रत्येक राऊंडची प्रत्येक विधानसभाची माहिती येणार.
सर, महाबळेश्वरच्या बाबतीत अग्रवालांचं आपण जे सील केले एमपीजी होते, तर हे आता सील केलेलं आहे, मात्र जे काय अनधिकृत बांधकाम आहे, जसं मुख्यमंत्री म्हणले की जर अनधिकृत असेल तर त्यावर बुलडोजर चालवा, तर ते काय आपण पाहणीमध्ये काय ठरलंय का की अनधिकृत आहे आणि याच्यावर आता आपण कारवाई करूया?
की त्याची प्राथमिक जे आम्ही चौकशी केली त्याच्यामध्ये दोन गोष्टी निदर्शनास आली. पहिली गोष्ट अशी आहे की हा लीज प्रॉपर्टी आहे, तर लीज प्रॉपर्टी आपण एक पर्टिक्युलर कारणासाठी वापरसाठी आपण त्यांना देतो. तर असा प्राथमिक चौकशीमध्ये दिसतोय की त्यांनी त्याचा वापर जे आहे ते बदललेलं आहे आणि म्हणून आपण त्यांना सील केलेलं आहे. दुसऱ्या जे गोष्टी आपल्याला प्राथमिक दिसते त्याच्यामध्ये असं आहे की काही अनधिकृत बांधकाम काही गोष्टीचं झालेलं आहे, तर त्याच्याबद्दल आपण त्यांना एक हिअरिंग देणे, आता सील केलं आपण चोवीस तासाच्या नोटीस देऊन आणि त्यांना एक हिअरिंग देतो आपण, सहा जूनला त्याची हिअरिंग आहे आणि त्याच्यामध्ये जर स्पष्ट झाला की काही अनधिकृत बांधकाम आहे तर तशी परिस्थितीमध्ये आपण त्याला काढण्याची प्रक्रिया सुद्धा करू शकतो आणि शासन जमा होण्याची प्रक्रिया सुद्धा होऊ शकते.
म्हणजे प्रयोजन बदलल्याबद्दल त्यांच्याकडून काढून सुद्धा प्रॉपर्टी घेतली गेली.
तशी तरतूद आहे, तशी तरतूद आहे की जे प्रयोजन बदललं आणि शासनाच्याकडे तसे अधिकार आहे की आपण ते शासन जमा करू शकतो, कारण ते लीज प्रॉपर्टी आहे.
पण सर, अशाच पद्धतीच्या अनेक लीज प्रॉपर्टीच्या बद्दलची अजून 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 तक्रारी आहे, त्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही काही लक्ष घालणार आहात?
हां, तर येस येस ॲब्सोल्युटली. हे बघा, आपण जे महाबळेश्वर किंवा पाचगणीमध्ये जे काही लीज प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामध्ये आपली कंटिन्युअसली सुद्धा चा चौकशी चालू राहते आणि तसे कारवाई सुद्धा होत राहतात. म्हणजे बरेच काही कंटिन्युअसली काही प्रॉपर्टी जिथे आपल्याला असं दिसतंय की त्याने वापर बदललेला आहे तर तशी परिस्थितीमध्ये आपण कारवाई करतो, शासन जमा पण करतो आणि अन अनधिकृत बांधकामाला आपण काढतो पण आहे. मागच्या सात आठ महिन्यापासून आपण बरीचशी कारवाई महाबळेश्वर पाचगणीमध्ये केलेली आहे, त्या ठिकाणी अनधिकृत काम चालू होते ते आपण काढलेले पण होते. आणि पुढे सुद्धा समजा की कुठे दिसला की कुठल्याही प्रकारचा अनधिकृत वापर केला जात आहे तर तशा प्रकारची आम्ही कारवाई करू. याच्यामध्ये मी एक गोष्ट आणखी स्पष्ट करतो की एक महाबळेश्वर आणि पाचगणीमध्ये असा एक आमच्यासमोर बातमी किंवा माहिती आलेली आहे की हॉटेलवाले लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण असं झालेला आहे की सर्व हॉटेलवर कारवाई होणार आहे, सर्वमध्ये काहीतरी काहीतरी चूक आहे. मी क्लिअरली करतो, पहिल्या दिवशीपासून आमचा स्पष्ट मत आहे, परत मी क्लिअर करतो, कोणालाही त्रास देण्याचा आपला अधिकार आपला उद्देश नाही आहे. उद्देश एवढाच आहे की महाबळेश्वरमध्ये नवीन कुठल्याही प्रकारचा अनधिकृत बांधकाम होऊ नये. अदरवाईज जे लोणावळ्यासारखे जे आपले हिल स्टेशन आहेत त्याचा जे हाल झालेला आहे ते महाबळेश्वर पाचगणीच्या सुद्धा होतील. आणि म्हणून आपलं आहे की जिथे आपण आता आहे तिथे आपण थांबू, त्याच्या पुढे जाऊ नये. आणि त्याच्यानंतर जे अगोदरचे जे अनधिकृत बांधकाम आहे त्याच्यावर काय निर्णय घेतील ते शासनाचे अधिकार आहे, शासन जे आम्हाला सांगतील त्याच्या आधारावर आम्ही कारवाई करू. सेकंड गोष्ट आहे की जे ॲब्सोल्युटली अनधिकृत आहे, ज्याच्याकडे कमर्शियल पर्पजसाठी परवानाच नाही आहे, त्याच्यावर ॲब्सोल्युटली कारवाई केली जाईल. जसं आहे की उदाहरण फर्ल हॉटेल जे आहे पाचगणीच्या, त्याच्याकडे परमिशन मात्र रेजिडेन्शियलची आहे आणि त्याने मोठे हॉटेल चालवलं आहे. त्यांना नोटीस आम्ही खूप पहिले दिला की तुम्ही बंद करा, तुमच्या रेग्युलराईज करून घ्यावा, त्याच्यानंतर चालू करा, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा त्याचा पाव उचलला नाही आणि म्हणून मला ना इलाज शेवटी त्याला सील करावं लागलं. तर जे ॲब्सोल्युटली इलिगल आहे की ज्याच्याकडे कमर्शियल परवानाच नाही आहे त्याच्यावर कारवाई केली जाईल. चालू असलेले अनधिकृत बांधकाम जे आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई चालू आहे आणि कंटिन्युअसली राहतील तेव्हापर्यंत राहतील जेव्हापर्यंत सर्व अनेक अनधिकृत बांधकाम करणारे लोक थांबत नाही आहे. आणि माझ्याकडे माहिती अशी आहे की बऱ्यापैकी म्हणजे ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट लोकांनी अनधिकृत बांधकाम थांबवलेले आहे आणि ते महाबळेश्वर पाचगणीसाठी चांगलं आहे. याच्या पुढे जाऊन सुद्धा आपल्याला काम करावं लागणार आहे, कारण कंटिन्युअसली आपण हा कारवाई करू शकत नाही, म्हणून ऑल्टरनेटिव्ह देणे पण आवश्यक आहे. तर त्याच्याबद्दल प्रशासनाचं काम चालू आहे की जे इको फ्रेंडली आणि इको सेन्सिटिव्ह फ्रेंडली कस वेगवेगळे प्रकारचे जे घर असतात किंवा बांधकाम असतात त्याचा एक आराखडा आपण तयार करतो, जसे वुडनचे, बॅम्बूचे, लॅटराईट सोलचे, ते आपण लोकांच्या समोर सांगू, ते लोकांना आपण जागृत करू की अशा प्रकारचे तुम्ही बांधकाम करावा, त्याची परमिशन घेऊन करा, जेणेकरून तिथला जे इको सेन्सिटिव्ह जे एरिया आहे त्याला सुद्धा काही नुकसान होणार नाही. कारण शेवटी आपला उद्देश असा नाही आहे की आपण सर्व लोकांचे काढून घेऊ, उद्देश असा आहे की आपला व्यवसाय पण चालला पाहिजे, पर्यटन पण असले पाहिजे, वाढला पाहिजे. इनफॅक्ट तसे आपल्या आराखडे पण तयार झालेले आहे, तर असं आपण ऑल्टरनेटिव्ह सुद्धा लोकांना देणार आहे. मात्र मला एवढं सांगायचं की जेव्हापर्यंत ऑल्टरनेटिव्ह आम्ही तुमच्यासमोर ठेवत नाही तेव्हापर्यंत हे ब्रिक अँड मोटारचं आणि कंक्रीटचं जे बांधकाम आहे त्यांना थांबवायचं.
तर पण महाबळेश्वरमध्ये हेरिटेज प्रॉपर्टी, ज्या लीज प्रॉपर्टी त्या ठिकाणी हेरिटेज वास्तू खूप आहे, तर त्याला छेडछाड करून बऱ्याच ठिकाणी मोठे हॉटेल उभारली गेलेली आहे, त्याच्याबद्दल वेगळा निर्णय आपण घेऊ शकतो का किंवा कारवाई काही करू शकतो?
आणि ते सेम प्रोसेस आहे, जसं मी सांगितलं, जसं की आता M G M P G क्लबवर केला, अगोदर आणखीन काही प्रॉपर्टीजवर केला होता की लीज प्रॉपर्टीमध्ये विदाऊट परमिशन कुठल्याही प्रकारचं बांधकाम करू शकत नाही. तसे आपण मागे पण कारवाई केली आहे, मी सांगतो ते मागे पण आपण तशी कारवाई केली आणि पुढे सुद्धा असा काही आपल्या निर्देशनास आला तर आपण तेव्हाही कारवाई करू. पण मी मीडियाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो, रिक्वेस्ट करतो की कुठल्याही प्रकारच्या विदाऊट परमिशन आपण असा पाव उचलू नका, जेणेकरून कारवाईची वेळ येते.
तर दुसरा एक प्रश्न, झाडांच्या बाबतीत देखील तुम्ही नोटीस बजावलेली आहे, अकरा तारखेला सुनावणी आहे तुमच्यासमोर, तर ते सुनावणीला तुमच्यासमोर हजर नाही झाले तर एकतर्फी कारवाई करणार?
नेमकी ती नोटीस काय आहे? म्हणजे झाडांची जी एस टी आयुक्त विषय आहे.
झाड झाडानी केसबद्दल माझ्याकडे आमचे प्रांताचा अहवाल प्राप्त झाला होता. त्याचे रिपोर्टच्या अनुषंगाने दोन चूक ज्या दिसते ते असं आहे की त्याच्यामध्ये पाचशे एकर एकूण ते लँड आहे, जे दोन हजार तीन चारच्या दरम्यान तेरा लोकांनी विकत घेतला होता आणि त्याच्यामध्ये तीन लोकांनी लँड सिलिंग ॲक्टचं उल्लंघन केलं. लँड सिलिंग ॲक्ट असं आहे की त्याच्यामध्ये जर एक पर्टिक्युलर पॉईंट, जसं चोपन्न एकर नियम आहे, तर चोपन्न एकरची पेक्षा जास्त जर त्याने हे केला तर आपण त्याला हिअरिंग देऊन आणि ते शासन जमा करू शकतो. त्याने त्याचा मुद्दा मांडायचा आपल्यासमोर, तर ते आपण त्यांना वेळ दिलेली आहे, त्यासाठी अकरा तारीखला ते नोटीस देतो आपण. नोटीसमध्ये आपण क्लिअरली हा पण नमूद करतो आहे की जर आपण उपस्थित नाही राहिले तर तुमचा दुसरा प्रश्न आहे, तर आम्ही आमचा अहवाल जे आहे त्याच्या अनुषंगाने कारवाई करू. तर उपस्थित नाही राहिले तर त्याच्या अनुषंगाने कारवाई केली जाईल. सेकंड जे गोष्ट आहे ते असं दिसते की काही अनधिकृत बांधकाम त्या ठिकाणी आहे, तर ते अनधिकृत बांधकामबद्दल त्यांना आपण एक वेळ देतो आहे की तुम्ही आमच्याकडे काही डॉक्युमेंट सापडला नाही, पण तुम्ही तुमचा डॉक्युमेंट दाखवा की तुम्ही परमिशन घेऊन केलेलं आहे का. तर तसा त्याने नाही दिला तर त्याच्या अनुषंगाने त्याच्यावरही कारवाई होऊ शकते. प्लस महत्त्वाची जी गोष्ट आहे ते जे लँड आहे पाचशे एकर जे एरिया लँड जे आहे ते बफर झोनच्या बाहेर आहे. काही मीडियामध्ये आम्ही बघितला होता की असा आला होता की बफर झोनच्या आत लोक त्याने जागा विकत घेतलेली आहे, तसा ॲब्सोल्युटली नाही आहे. ते बफर झोनच्या बाहेर त्याने विकत घेतलेली आहे. आणि जे प्राथमिक माहिती दिसते ते खरेदी विक्री जे व्यवहार झालेला आहे ते सुद्धा नियमाप्रमाणे झालेला असं दिसते. म्हणजे त्याने शेतकऱ्यांना पैसे दिलेले आहे. काही शेतकऱ्याची माझ्याकडे तक्रार पण आलेली आहे की आमची फसवणूक पण करून केलं आहे, पण ते आम्ही त्याची थोडीशी इन्क्वायरी चालू आहे आणि अकरा तारीखला जेव्हा हिअरिंग होतील त्याच्यामध्ये स्पष्ट होतील की कुठेपर्यंत अनधिकृत किंवा इलिगल गोष्टी झालेली आहे किंवा त्याच्या आधारावर कारवाई होईल.
त्यामध्ये कमाल जमीन धारणे धारणा कायद्याचा उल्लंघन झालेलं आहे.
काही एजंट
त्याच्यामध्ये असं दिसतंय की तीन लोकांनी कमाल जे आपलं land ceiling act nineteen sixty one आहे त्याचं उल्लंघन केलं, तीन लोकांचं असं दिसतंय असं दिसतंय.
उल्लंघन झालेलं आहे.
एजंट काही आहेत ते देखील बड्या अधिकाऱ्यांना, बड्या लोकांना प्रेशराईज करून किंवा माहितीच्या अधिकारात हे करून मागं लागलेले असतात. त्याबरोबर भूमिका काय प्रशासनाची?
देखो, प्रशासनाची आमची भूमिका स्पष्ट आहे की पारदर्शीपूर्वक काम झालं पाहिजे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की असे प्रकारच्या केसेसमध्ये काही लोकांचे स्वतःचे इंटरेस्ट पण असतात, डेफिनेटली असतात, आणि ते एक्सटोर्शन करण्यासाठी, ब्लॅकमेल करण्यासाठी असे प्रकारचे काम करतात. तिथेच प्रशासनाचा रोल येतो की किती प्रेशर असू द्या, प्रशासनाचे त्याचा जे चौकशी आहे, त्याचा जे नियम आहे ते ॲब्सोल्युटली इम्पार्शल आणि नियमाच्या प्रमाणे केला पाहिजे. मात्र एक न्यूज खूप जास्त झाली आहे आणि संपूर्ण नेशन देशामध्ये आलेली आहे, खूप त्यांना हे वाईट मिळालं आहे. त्याच्यामुळे आपल्याला असं नाही केलं पाहिजे की आपण अननेसेसरी कोणाला कोणाच्यावर कारवाई करू, नियमाप्रमाणे केलं पाहिजे. तर असं आपण केला तर अशा प्रकारचे जे एजंट असतात त्यांनाही फटका बसतो. तर तेच आमचे धोरण असणार की जे काही जे जेवढा त्याने चुकीचा केला तिथेचपर्यंत आम्ही कारवाई करणार, त्याच्या पुढे काही करणार नाही. चालेल.
Thank you sir.